नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. अक्षय तृतीयेला सोनं चांदी खरेदी करण्याला महत्त्व आहे. सोनं चांदी तुम्हाला खरेदी नाही करता आली तर फक्त ही 10 रुपयाची मौल्यवान वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. उदय तिथीनुसार 30 एप्रिलला आहे. या दिवशी अक्षय तृतीया साजरी करावी. दानधर्म, तर्पणविधी, पूजा अर्चा, माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा, होम हवन हे पण आपण या दिवशी करत असतो. या दिवशी केलेल्या सेवा, शुभ काम अक्षय असतं, म्हणजेच हे कधीच संपणारं नाही. अक्षय तृतीयेला तुम्ही सोनं चांदी खरेदी करू शकता. सोनं खरेदी करण्याला या दिवशी खूप महत्त्व आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही अवश्य सोनं खरेदी करावं, पण सोन्याच्या किमतीत खूप वाढ झालेली आहे. तुम्ही गाळा, घर, प्लॉट, गाडी हेही तुम्ही खरेदी करू शकता. सोन्याचे भाव खूप वाढलेले आहे. सर्वांना सोनं खरेदी करणं परवडणारं नाही. त्याऐवजी तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता. या दिवशी तुम्ही शिरई, मातीचा रांजण करा आणि केळी म्हणजेच मातीचा मोठा माठ व छोटा माठ खरेदी करू शकता. रांजण पाणी भरून दान करायचा असतो. तसंच या दिवशी तुम्ही धान्य, धने किंवा पिवळी मोहरी खरेदी करू शकता. मौल्यवान वस्तू कोणती? अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही मीठ खरेदी करू शकता, कारण मीठ हे लक्ष्मीकारक, शुभकारक आहे. जाड मीठ किंवा बारीक मीठ यापैकी तुम्ही कोणतंही मीठ खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेला आध्यात्मिक वस्तूंची पण आपण खरेदी करू शकतो. त्या वस्तू कोणत्या? श्रीयंत्र, कुबेर यंत्र, माता लक्ष्मीची मूर्ती, तसंच माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा फोटो, सूर्यदेवांची प्रतिमा, रुद्रयंत्र, पांढऱ्या किंवा पिवळ्या कवड्या, गजलक्ष्मी, चांदीची किंवा तांब्याची लक्ष्मीची पावलं. आध्यात्मिक वस्तू खरेदी केल्यानंतर त्यावर सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर सेवा करणं शक्य होत असेल तर तुम्ही या वस्तूंची खरेदी करावी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.